मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला जय भीम. तुम्ही माझ्या मागचा बॅकग्राऊंड बघत असाल, तुमच्या लक्षात आलं असेल की मी कुठं आलेलो आहे. तर मी समुद्रकिनारी आहे आणि विशेष म्हणजे मी मुंबईला चैत्यभूमीजवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकता. इथं माझं खूप महत्त्वाचं काम होतं मित्रांनो, आणि मुंबईला आलो आणि चैत्यभूमीला जाणार नाही असं कधी होणारच नाही. तर चला जाऊया आता तिथं दर्शन घेऊया. आता जस्ट इथं दर्शन घेतलं आहे मित्रांनो, बस आता इथून निघणार आहे. तिथं थोडं धम्मदान पण केलं आहे. तर चला मग निघूया आता. तर मित्रांनो, आता बाहेर आलेलो आहे. आता इथं कुठेतरी बसून थोडं जेवण करूया. मला असं वाटतं इथं समुद्रकिनारी जेवण छान होणार. तर मित्रांनो, आज येतेवेळी आहे ना रेल्वेमध्ये एवढी गर्दी होती ना, अक्षरशः मला उभं राहायला पण जागा नव्हती. आणि कसा तरी आलो माझं मलाच माहीत. विचार केला तर रेल्वेत येता येता कुठंतरी जेवण करू, पण रेल्वेत कुठं उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, जेवणाला काही चान्स भेटला नाही. तर आता मस्त या ठिकाणी जेवण करतो मित्रांनो समुद्रकिनारी. हे जे तुम्ही दगडं बघताय इथंच मस्त आता जेवण करणार आहे. बायकोनं सकाळी डबा बांधून दिला, बायको म्हणले बाहेरचं काही खाऊ नका, मस्त डबा दिला, आता तेच जेवण करतो. तर या मग जेवण करायला.
मित्रांनो, बायकोनं जेवण खूप छान दिलं आहे. वाटाण्याची चटणी आहे आणि सोबत ठेचा पण दिलेला आहे. आणि समुद्रकिनारी खूप आनंद येतो जेवण करण्याचा. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 12:15. माझं जेवण झालेलं आहे. आता मी निघणार घरच्या दिशेने. संध्याकाळी ट्रेन पण पकडायची आहे, लवकरात लवकर निघावं लागेल. तर चला मग निघूया. आता कोणार्क एक्सप्रेस पकडली आहे मी. ही गाडी ठीक 4:30 वाजता लोणावळा पोहोचणार. येतेवेळी जागा बिलकुल नव्हती, पण आता जातेवेळी जागा व्यवस्थित भेटली. बघू शकता आतमध्ये काही गर्दी नाही आता. मित्रांनो, आता 5:30 वाजले. मी लोणावळ्याच्या स्टेशनवर आलेलो आहे. आता इथून मला लोणावळ्यावरून तळेगावसाठी जायचं आहे. तर मित्रांनो, आता मी तळेगाव स्टेशनला पोहोचलेलो आहे. मला 6:30 वाजले तळेगाव यायला. आता इथून माझी बाईक काढणार आणि निघणार मी. तळेगाव स्टेशनच्या बाजूला ही बाईक पार्किंग सुविधा आहे. इथं गाडी पार्क केली होती. आता गाडी घेऊन चाललो. तर आपला हा ब्लॉग इथंच थांबू. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.